त्या कुठे ज्या आहेत त्या सगळ्या गिरत बसा.
हाय, नमस्कार. नमस्कार नमस्कार. झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींनो? मोबाईल चार्जिंग लावून मला बोलावं लागतंय हो. मोबाईलची चार्जिंग उतरते आपोआपच, काय सांगायचं. कमेंट करा पटापट पटापट. शिवने, हे कानातलं कोणी दिलंय मला?
हम्म?
हे कानातलं कोणी दिलंय मला?
मी.
चोरून घेतलं का ना मी तुझ्याकडं?
हा.
तिथेच राहा, नवरा इथे नाही तोपर्यंत पूनमच्या नरड्यावर बसून खा. हो, तेच करणार आहे मी. पूनमच्या नरड्यावर बसून खाणार आहे, नवरा येत नाही तोवर. हाय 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 योगिता, हाय. भरपूर भाऊ बहिणीचं म्हणणं आहे, कोण खरं कोण खोटं, पूनम खरी का योगिता खोटी. आता तुमच्यावर आहे भावा बहिणींनो, नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे. नक्की प्रॉब्लेम हे झाला आहे की माझ्या नवऱ्याने ह्याच्यापाशी मला आणून घालवलेले आहे ना. तर जवळ नवरा नाही येत नाही तर मी इथंच राहणार. समजून घ्या ग. समजून नाही घ्यायचं आता भाऊ बहिणींना कुणाला. बस झालं समजून घ्यायचं. समजून घ्यायचं दिवस गेलं.
आता मी इथंच घरात बसूनच लाईव्ह घेतलंय बरं का. कशामुळं? कारण की माझा का मोबाईल चार्जिंगला लावून मला बोलावं लागतंय, कारण की चार्जिंग ठिकाण आहे मोबाईलमध्ये कशाचीच. योगा जेवण झालं का? नको टेन्शन घेऊ, सगळं दिवस सारखे नसतं. कशाचं जेवण आणि कशाचं काय भावा बहिणींनो? हा का भात टाकलाय मी शिजायला, मैदाळे भूक लागली, लय भूक लागली म्हणून भात टाकलाय मी शिजायला. मसाले भात मस्तपैकी असा. तुमची इच्छा आहे का इथे राहायची? माझी इच्छा नाही इथं राहायची. ज्यावेळेस माझा नवरा येईल ना त्यावेळेस मी इथं राहा, मी इथनं जाणार, तवर नाही मी जाणार. तर मी हिच्या नरड्यावर बसूनच खाणार. किती का मला हिनं हाडीक झिडे करा ना, किती का मला उंडी काय काय बाय ती काहीतरी म्हणते बघा ती मला, कुडगी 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 म्हणू नाही तर मुडगी म्हणू. अगं ठीक आहे, पूनमने पण समजून घेतलं पाहिजे. हा घेतलं पाहिजे का नाही पूनमने मी समजून? अगं बॅटरी खराब झाली असेल. आता काय करावं लागेल भावा बहिणीनं काय कळा नाही मला. बॅटरी खराब झाली का काय झालंय? अचानक असं व्हिडिओ काढायला लागला की मोबाईल माझा बंद पडतोय या. काय ॲप तर कुठलंच मला वापरायला येणार ते असं झालंय. काय इज्जत घालवून घेत आहात स्वतःची? हो का भावा बहिणींना इज्जत अशी सोशल मीडियावर जेवढी आहेत ना त्यांची काही इज्जत असते का सांगा तुम्ही? आपण किती जरी चांगला असलं तर लोक नावं ठेवणारे ठेवणारच, इज्जत घालवणारच. त्यामुळे हो का जसं आहे तसं असं. बॅटरी बदलून घे. बरं बरं चालतंय. देताल का बॅटरी बदलून? नवरा कसाही असला तरी त्याच्या घरीच बाईला इज्जत असते. आता ते नवराच आपल्याला इज्जत देणार तर काय त्या नवऱ्याला इज्जत तरी द्यायची नाही करायचं. तू जसं इकडे हक्काने आली तसंच तिकडेच राहायचं होतं, ते तुझं घर आहे. पूनमचा नवरा काय बोलेल, त्याची पण लाईफ आहे ना. बोला ना काय बोलायचं ती. मला काय बोलल, त्यांच्या बायकोला बोलल. बहिणी मांडणावर बोलणारे परत ठीक होणार ग. होईल तेव्हा ठीक होईल. तुझा पूनमच्या घरावर आणि तिच्या नवऱ्यावर डोळा आहे म्हणून इथून निघत नाही तू. दिवसभर पडीक असते तिच्या दारामध्ये आयतं खायला. ह पुन पूनमच्या नवऱ्यावर नाही पण पूनमच्या घरावर डोळा आहे माझा. तूच माझी आई आहे म्हणायचं पूनमला, दाबून खायचं. हा तीच माझी आई आहे. मग आईच्या माघारी तीच आहे माझी आई बाप. मी कुणाला त्रास देणार नाही. विषय फक्त तिचा आणि माझा आहे. तिची आणि माझी काय भांडणं व्हायची ती होऊ द्या, पण मी इथनं हलणार नाही. मी हक्कानं इथंच राहणार. ती जरी म्हणली का ना माझ्या डोक्याला ताप होतोय, माझ्या डोक्याला ताप होतोय, तरी मी हल. आणि ही सिरियसली भांडण आहे. ज्याला माझ्याकले माझ्याकवारी घ्यायचंय माझ्याकवारी घ्या, कुणाला खऱ्याने घ्यायचंय खऱ्याने घ्या, पण मी तुम्हाला सांगते ही खरं भांडण आहे, ही खोटं भांडण नाही. सगळे म्हणतात हे नाटक आहे, रात्री दोघींनी व्हिडिओ काढला. कुठला रात्री दोघींनी व्हिडिओ काढलाय? दोघी बहिणी नीट राहा. नीट नाही राहणार. जवळ ते माझ्यावर नीट नाही तर मी बी तिच्यावर नीट नाही.
असं वाटतंय तुझ्या डोक्यात फरक झालाय, असं नको वागू बाई. हा, मी इडे झाली. राजू भावानी पिंकी ताईची माफी मागितली का? तुझा मागायला त्यांची माफी. तू माफी मागायला जा महान माणसांची. मला गरज नाही कुणाची माफी मागायची. आजपर्यंत मी माझ्या बहिणीला कधी वाकडं तिकडं बोललं नव्हतं. तिचं माझं एवढं भांडण चाललंय, तिला मी माफी मागा आणि मी दुसऱ्यांची माफी मागायची, मी काय एवढी हे नाही महान. आज आंघोळ केली? हो, आंघोळ केली ना आज. आंघोळ करावीच म्हणलं आज. ताई, तुम्हाला बाळ नाही का? हो, नाही मला बाळ. बाळ नाही म्हणतात नवरा भांडतोय मला. योग्य असं नको वागू, मुलींच्या मनातून तू उतरून जाशील अशी वागून. जाऊ दे, गेली तर गेली भाऊ बहिणींना. मुलींच्या का मनात उतरायचं व्हायना. पण विषय बहिणीचा माझा आहे, हे तर मध्ये मी कुणालाच घेणार नाही. मी अपेक्षा ठेवते की तिने बी कुणाला मध्ये नाही घ्यावं. विषय फक्त तिचा आणि माझाच इथं राहणार. दोघीच्या हाणामारी होतेल्या, हे होतेल्या, ती होतेल्या, पण मी इथनं हलणार नाही. ती जर मग किती जरी मला हल हा का भाऊ बहिणी, कसं आहे माहिती आहे का, गुढीत जर विषय झाला असता ना तर मी एस टीने गेली असती, मी खरं सांगते तुम्हाला. पण विषय आता इथं भांडणापर्यंत पोचलाय ना, तर आता तर मी हलणार नाही इथनं. किती खारी खाल्ली सकाळी? हा, मग मी घेतली होती अर्धा किलो. मला काय कुणी घेऊन दिली होती वय? बघ आता ही पोरी बोलतात का? आणि मग पुरींचा माझा वाद आहे, पुरी बोलणार, मी पुरींला बोलणार. पुरींचा माझा वाद नाही, वाद बहिणीचा आणि माझा. तिचं माझं चालू राहणार. हो का, हिच्याच घरात भात शिजवून खाते मी. भात केलाय मस्त पैकी असं. भुकानं जीव जायला लागला माझा, भूक लागली होती मला मैदान.